लाईव्हमध्ये जुळलेल्या सर्व बहीण भावाचं मनापासून स्वागत आहे. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद तात्या भाऊ. तात्या भाऊ राम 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 राम. लाईव्ह चालू करण्याशी तुमचं एकदम आगमन होण्याशी एकच वेळ झाली बघा. राम राम दादा, राम राम. मला एकच काळजी लागून गेली बघा तात्या दादा, एका वर्षाच्या आत मोनो झाला पाहिजे. जीवाला घोर लागलाय बघा तात्या दादा. चालू केला लाईव्ह, लगेच बंद केला. मी आज म्हटलं लाईव्ह घ्यायचा नाही. का दादा, का घेतला नाही? तब्येत बरी नाही ना अजून? अच्छा अच्छा, तब्येत ठीक नाही आहे का? रात्री तर चांगले बोलत होत्या की दादा, आवाज चांगला होता रात्रीचा. काढा करून प्यावो, ताप येत असेल बघा मधल्यामध्ये खूप जास्त.
मला तर एकच घोर लागलाय बघा आता त्या दादा. आता काय की मोनो झाला पाहिजे, नाही तर अवघड आहे मग आपलं. एवढी मेहनत करतो आपण याच्या माग, एवढा टाइम घालतो, एवढं नेट खर्चवतो, इतका वेळ घालतो, तर काहीतरी झालं पाहिजे. इतका आपण कष्ट घेतो याच्या मागं ना, खरंच मोनो झाला पाहिजे, नाहीतर मग काय नाही, अवघड आहे. काय नाही, उघड डोसकं दुखी होय मग आता हे. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. काळू, माझ्या लाईव्ह मध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लाईव्ह मध्ये आल्याबद्दल धन्यवाद. गुड मॉर्निंग आरतीताई. आरतीताई, आता एकच मिनिटा. मला काय होते माहिती आहे का, दिसतच नाही, चष्मा नाही आणला. वा बाय, सकाळ सक सकाळी लाईव्ह आहे ग. दिवसभर घ्याय घे, दिवसभर घेताय काय लाईव्ह? <laughs> काय करावं, मोनू झाला पाहिजे एका वर्षाच्या आत, त्याच्यामुळं काळजी वाटते या. सकाळी सकाळी बसले उन्हाला, आता काय करावं काय करावं काय सुचत नव्हतं. म्हणलं चला थोडं एक अर्धा तास लाईव्ह व्हावं घ्यावावं, अर्ध्या तासामध्ये काहीतरी आपलं.
माझ्याकडे एवढं नेट नसते ताई, मी एकटा एकटा टाइम एक टाइम मिंगचा लाईव्हला येऊ शकतो, कारण काल आणि ठरलेला. तर मग तुम्ही असं का करता? अर्थ लाग अर्धा तास काय हो होतंय बरं? ती चिली पिली सगळी भांडू राहिले तिकडे बघा. हो हो, तिकडेच बघत होते ताई, काय झालं म्हणून. ते कुपाच्या कडेला कोणीतरी त्यांना दुसरंच कोणीतरी मारत होत. ते भांडत नव्हते, दुसरंच कोणीतरी मारत होत यांना. कोणीतरी मुंगूस असेल तिकडे, ते मुंगसा संघ गेले असतील खेळायला मांजर म्हणून. तर ते तिकडं त्याला ते मुंगूस मारत असेल. हम्म, अर्धा तासाने काय होत नाही बरं. ची चिल्ली पिल्ली तिकडे भांडून राहिले बघा. ओके ताई, त्यांच्या गळ्या गळ्या गळ्यात ना गळ्यात छान असे पट्टे घ्या, पाच जणांच्या गळ्यामध्ये मस्त दिसतील. हो ताई, बरोबर आहे, पण आता ते कसे एकदम छोटे आहेत, त्या पट्ट्याचं वजन नको वाटायला मला ते त्याच्या गळ्यात. आधीच त्याचा जीव इतकुसालही होऊन गेलाय आणि ते आजूक पट्टे म्हणल्यावर त्यांना व ते अडचण नको वाटायली जीवाला ते. लय छोटे आहेत, बघायचेत का? बघा बरं, हे बघा, दिसता दिसतंय. हे बघा, छोटे आहेत लईच. लय छोटे आहेत आणि वाटते उगा त्रास देऊ नये त्याला त्या पट्ट्यांचा. अजूक थोडे कळते झाल्यावर ठीक आहे. हे बघा आता काय बकू बकू आहे आणि एका आवाजात पळत येतात बर का आरती ताई. एक आवाज द्यायला उशीर आहे, पळतच येतात पाचीला पाची. कुठं जाऊन बसलेत की खाऊन मगम झाले तर ना आता यायला काय आता पोटाची चिंता राहिली नाहीये. सकाळी सकाळी दूध भात खालेत, टम पोट भरलेले आहेत. जीवाला घोर राहिला नाही काहीच.
आरतीताई म्हणतात त्यांच्या गळ्यात पठ्ठे. बर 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 बर. लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत आहे सर्वांचं. माझ्या लाईव्ह मध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. एका तासाने काय नाही होणार का ताई? अ मी काय म्हणते माहिती आहे का? अ मला फायव्ह जी नेट असतं, सकाळी सकाळी नेट असतं आणि संध्याकाळ संध्याकाळी नेट असतं बघा. दिवसभर मी खूप कामात असते. अ, मी काय म्हणते, अ, किती अ, मला तर काय वॉच टाइमच कळत नाही किती झालाय काय नाही. एका वर्षाच्या आत मोनो झाला पाहिजे अशी माझी मनाची इच्छा आहे बघा, दुसरं काही नाही. आता चार एक महिने राहिले असतील मला. पावसाळ्याच्या आधी चालू केलं बघा मी. चार महिने झाले वाटते, चार का पाच महिने झाले असतील. मग आता मोनो करायचा म्हणल्यावर मला लाईव्ह आणि पटपटपट वॉच टाइम पूर्ण करा असं माझं म्हणणं आहे, दुसरं काहीच नाही. आरती ताई, आरती ताई मेसेज येत की ग दिदेव. हसती रहो हसती रहो, सुबह की गाली खिलती रहे. छोटे छोटे सपने सपने वो अपने हैं. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. हे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. येतच नाहीत, मेसेजच येत नाही तर डोकं खराब झालं बघा आता. मेसेज येईना गेले की हे होते, रेंजच नाही वाटायला, काय झालं की. तात्या भाऊचं आगमन झालं होतं, थोडसच बोलले.
लाईव्ह मध्ये सरसे स्वागत आहे, मात्र मेसेज येत नाही तर आपले कमेंट्स माझ्यापर्यंत येत नाही. तर आरती ताईचा चालेला आहे, पिल्लूच्या गळ्यात पट्टे बांधा, पिल्लूच्या या गळ्यामध्ये पट्टे बांधा म्हणले आरती ताई, पण त्याच्या पुढले मेसेज येत नाहीत माझ्यापर्यंत. काय झालं काय माहीत, मेसेज हाईड झाले का? असं का होतंय रोजच? रोज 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 मी खूप प्रयत्न करत आहे हो आरती ताई, ते हे करायचा काय म्हणतात ते तुम्ही सांगलात ना. एक दोन तीन चार पाच नंबर.
यांचे चॅनलवर वापरलेले लपवा. वापरकर्त्याला कालावधी म्हणून चिन्ह करा.